नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही वसू आत्या आणि ही रम्या दोघे ह्या लग्नाच्या ठिकाणी गेलेले असतात. पार्थ आणि नंदिनीचं जिथे दौलत मामाच्या गावी लग्न असतं तिथे ह्या पोहोचलेल्या असतात. तर आता रम्या आणि ही वसू आत्या या दोघींना बघून इकडे आपला पार्थ खूप टेन्शनमध्ये येतो आणि रम्याच्या हातामध्ये खूप मोठी एक सुरी पण असते. आता इकडे आरुषी आणि काव्याजवळ उभे असतात, मामांच्या मुली पण समोर उभे असतात. तर आता नंदिनी पण पार्थच्या जवळच उभी असते. तर रम्या अशी समोर उभी असलेली बघून इकडे पार्थ व नंदिनी खूप टेन्शनमध्ये येतात. आता रम्या व वसू आत्या दोघे या पार्थसमोर येऊन उभे राहतात. तेव्हा मात्र रम्याला पार्थ हा बोलतो की ती हातातील सुरी फेकून दे, परंतु रम्या काही सुरी फेकायला तयार नसते. रम्या बोलते की मी सुरी फेकणार नाही पार्थ, तू माझा हात सोड. त्यावर आता इकडे वसू आत्यासुद्धा बघत असते. पार्थ या रम्याला बोलतो की तू माझा शांतपणा जो आहे तो दुबळीपणा समजू नकोस, हातातील सुरी फेक पहिली. तर रम्या बोलते की मी सुरी फेकणार नाहीये. तर शारदा आणि मालिनी पण जवळच उभे असतात. तर नंदिनी बोलते की अगं रम्या तू प्लीज सुरी फेक अशी. पण नंदिनी आता ह्या रम्याला जेव्हा बोलते तर रम्या बोलते की नाही, काही झालं तरी मी सुरी फेकणार नाहीये. त्यानंतर इकडे रम्या ही सर्वांना बोलते की मी जर सुरी फेकली नाही तर केक कसा कट करणार तुम्ही, असं पण आता जेव्हा रम्या सर्वांसमोर बोलते त्यावेळेस आता सर्वजण रम्याकडे बघतात. आता रम्या लगेच बोलते की इथून पुढे मी कुठलेही नाटके करणार नाही, इथे जे काही असेल ते अगदी मनापासून असेल, कारण मी तुमचं लग्न अगदी मनापासून मान्य केलंय. असं पण ही रम्या जेव्हा पार्थ आणि नंदिनीला बोलते तर आता दोघेही थोडेसे आश्चर्यचकित होऊनच या रम्याकडे बघत राहतात. नेमकं त्यांना कळत नाही की रम्या असं काय बोलतेस, रम्या तसा बदल कसा झालाय, असं पार्थ नंदिनीला काही समजतच नसतं. आणि तेवढ्यामध्ये आता समोर एक छोटासा टेबल आणतात, त्या टेबलवरती रम्या ही केक आणलेला ठेवते. त्या केकवर पार्थ आणि नंदिनीचं नाव असतं आणि खाली अभिनंदन सुद्धा नाव असतं. त्यानंतर इकडे ही जी काही रम्या असते ती बोलते की तुझ्या प्रेमामुळे मला चांगलीच अक्कल आली आणि चांगलं जाणवतंय की खरं प्रेम जगातील सर्वात सुंदर गोष्ट आहे. असं पण इकडे जेव्हा ही रम्या सर्वांसमोर बोलते तर आता काव्या आणि जीवा दोघेही या रम्याकडे बघतात. तर रम्या बोलते की हे बघ, आपल्या दोघांमध्ये जे काही होतं ते माझ्या मनामध्ये प्रेम होते, तुझ्या समोर फक्त ती एक आपली मैत्री होती, तुझ्या डोळ्यामध्ये प्रेम नव्हतं, ती मैत्री होती. असं पण ही रम्या जेव्हा या पार्थला बोलते त्यावेळेस पार्थ आता या रम्याकडे बघतो. तर रम्या लगेच बोलते की हे बघ पार्थ, मैत्रीमध्ये सुद्धा प्रेम असतं आणि तू मला आज ते दाखवून दिलेलं आहे, माझे डोळे उघडलेले आहेत. असं जेव्हा ही रम्या ह्या पार्थला बोलते तर आता पार्थला नेमकं कळतच नाही की रम्या तेवढा बदल कसा झालाय. त्यानंतर आता इकडे रम्या बोलते की मला जेव्हा हे सर्व कळलं तेव्हा मी लगेच बॅग भरली आणि इकडे आले, तुम्ही दोघेच एकमेकांसाठी खूप बेस्ट आहे. तसे पण ही रम्या आता या पार्थला बोलते. तर नंदिनी व पार्थ दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर रम्या बोलते की आपल्या तिघांची लाईफ मला अशी कॉईन करायची नव्हती, म्हणून मी चांगला विचार केला आणि त्यानुसार हा निर्णय घेतला.
आत्तापर्यंत मी जो काही वेडेपणा केलेला आहे ना त्यासाठी मला माफ कर पार्थ तू, असं पण इकडे ही रम्या या नंदिनी आणि पार्थला आपल्या कानाला हात लावून माफी मागत असते आणि बोलते की प्लीज मला दोघेही तुम्ही माफ करा. तर आता पार्थ या रम्याला बोलतो की अगं रम्या असं काय करतेस? तर नंदिनी पण बोलते की it's okay Ramya, नको टेन्शन घेऊ एवढं. अगं खरं सांगू की मला तुझा रागच नव्हता आलेला, कारण त्यामुळे तू प्लीज सॉरी वगैरे काही बोलू नकोस, झालं ते खूप झालं, असं पण ही नंदिनी ह्या रम्याला बोलते. तर काव्या व आरुषीसुद्धा या रम्याकडे बघतात. तर पार्थ आता ह्या रम्याला बोलतो की रम्या मला तुला thank you म्हणायचं, कारण वसुआत्या तुझ्यामुळेच हे सर्व झालं, जे झालं ते सर्व विसरून तुम्ही लग्नाला आलात, खरंच माझ्या जीवामध्ये जीव आलाय, मला आता कसलंच टेन्शन नाही राहिलं, असं पण इकडे आता पार्थ ह्या रम्याला आणि वसुआत्याला बोलतो. त्यानंतर इकडे पार्थ आता ह्या वसुआत्याला बोलतो की मला आता इथून पुढे कॉफी रोज करून द्यायची बरं का कॉफी तू. तर आता रम्या बोलते की नाही नाही, नंदिनीकडे असणार आहे डिपार्टमेंट, नंदिनी रोज आता पार्थसाठी कॉफी बनवणार आहे, असं पण इकडे ही रम्या आता पार्थला बोलते. तर वसुआत्यासुद्धा पार्थ आणि नंदिनीची हात जोडून माफी मागते आणि बोलते की मला पण माफ करा, मी सुद्धा खूप काही तमाशा तुमच्यासमोर केला, चुकलं माझं, मी खरोखर हात जोडून तुमची माफी मागते, असे वसुआत्या ही पार्थसमोर आणि नंदिनीसमोर हात जोडून माफी मागते. तर पार्थ बोलतो की आत्या अगं असं काय करतेस? तर वसुआत्या बोलते की हो, रम्या आता जे काही बोलली आहे ते अगदी मनापासून बोललेली आहे. तर काव्या व जीवा एकमेकाकडे बघतात. त्यानंतर रम्या आता पुन्हा पार्थला बोलते की मी आता एक नवीन सुरुवात करणार आहे, पाठीमागचं सर्व विसरणार आहे, अगोदरचं सगळं विसरून जा आणि मला माफ करा, एवढंच माझ्या तुमच्यासमोर रिक्वेस्ट आहे, असं पण ही पार्थसमोर रम्या बोलते. त्यानंतर आता इकडे मालिनीसुद्धा खूप खुश होऊन रम्या व वसुआत्याकडे बघते. आता इकडे वसुआत्या मालिनीसमोर येते आणि बोलते की मालिनी अगं मी रम्याला खूप समजावून सांगितलं, तिला खूप काही समजलं, मला फक्त माझी मुलगी सुखी झालेली हवी होती आणि आज स्वतःहून तिने हे लग्न आज स्वीकारलेलं आहे, त्यामुळे मला तिच्या ह्या वागण्यामुळे खूप आनंद झाला आहे. अगं मालिनी मला तर असं वाटतं की पार्थ आणि नंदिनीचं लग्न एखाद्या सोहळ्यासारखं साजरं करूयात, काही प्रॉब्लेम नाही माझा, असं पण ही वसुआत्या हे मालिनीला बोलते. तर मालिनी पण खूप खुश होते. इकडे पार्थ आणि नंदिनी तर एकमेकाकडे बघत हसत असतात. काव्या व जीवासुद्धा खूप खुश होऊन एकमेकाकडे बघत असतात. त्यानंतर इकडे मालिनी आणि वसुआत्या दोघी एकमेकींना मिठी मारतात. त्यानंतर रम्या बोलते की चला आता केक आणलेला आहे, हा केक कट करायचा आहे, आई चल आपण हा केक कट करूयात, असं पण रम्या आपल्या आईला बोलते. तर पार्थ आणि नंदिनीसमोर आता ही रम्या तो केक कट करण्यासाठी जोडीनं तो केक आता पार्थ आणि नंदिनीला कापण्यासाठी ही रम्या सांगते. तर आता इकडे हा पार्थ आता ती सुरी आपल्या हातामध्ये घेतो आणि नंदिनीकडे बघतो आणि तो केक आता कट करत असतो. नंदिनी पार्थच्या हाताला हात लावते.
आणि त्याच वेळेस आता दोघेजण तो केक कट करत असतात आणि दोघेजण खूपच खुश असतात. केक कट झाल्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवत असतात. इकडे वसू आत्यासुद्धा खूप खुश होऊन सर्वांकडे बघत राहते. सर्वजण खूपच खुश झालेले असतात. आनंदमय वातावरण असतं. त्यानंतर पार्थ आता केकचा छोटासा तुकडा घेतो आणि या नंदिनीला भरवू लागतो. परंतु नंदिनी बोलते की मला नका भरवू, रम्याला भरवा असं खुणावून आता नंदिनी ही पार्थला सांगते. तर आता पार्थ व नंदिनी दोघेही तो केकचा तुकडा या आपल्या रम्याला भरवतात. तर रम्यासुद्धा खूप खुश होऊन तो केकचा तुकडा या पार्थकडे बघत खात असते. इकडे नंदिनी पण खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता पार्थ स्वतःच्या हाताने नंदिनीला तो केक भरवतो. सर्वजण खूप खुश होऊन बघत असतात. काव्या पण खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता पार्थ बोलतो की चला आता शेवट गोड तर सगळंच गोड, आता खूप काही अगदी छान होऊन बसलंय असं पण इकडे पार्थ आता सर्वांना सांगतो. तर नंदिनी लगेच बोलते की हो ना, सर्व काही व्यवस्थित झालंय, मला पण आनंद झालाय असं पण नंदिनी सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी रम्यासमोर जाते आणि रम्याला बोलते की आता लग्न सर्व काही सुरळीत पार पडणार आहे, चला आता बघायचं असं म्हणत आता इकडे ही रम्या लगेच या नंदिनीच्या पोटामध्ये सुरी घालते आणि मागचा पुढचा विचार न करता रम्याने चक्क नंदिनीच्या पोटामध्ये सुरी घातलेली असते. हे सर्व बघून पार्थ खूप मोठ्याने नंदिनी असं ओरडतो. आरोशी काव्या पण खूप घाबरून गेलेले असतात. शारदासुद्धा आपल्या मुलीला खूप मोठ्याने नंदिनी असा आवाज देत असते. सर्वजण खूप घाबरतात. तेवढ्यामध्ये नंदिनी ही खाली पडते आणि त्याच वेळेस आता नंदिनी जेव्हा खाली पडते तर आता ही रम्या खूप मोठमोठ्याने हसत असते. त्याच वेळेस नंदिनीला हे सर्व स्वप्न पडलेलं असतं. तर आता नंदिनी ह्या रम्यासमोर येते. तर नंदिनी रम्याला बोलते की अगं मी तुझ्यावर जी काही चिडचिड केलेली आहे त्याबद्दल मला माफ कर, विसरून जा असं पण इकडे नंदिनी या रम्याला बोलते. तर रम्या बोलते की नाही गं, तसं काही नाही. आता इकडे रम्या लगेच नंदिनीला मिठी मारते आणि इकडे ही वसू आत्या जो काही केक असतो तो केक उचलून सर्वांना केक कट करून देत असते. त्यानंतर आता इकडे हा पार्थ या वसू आत्याला सुद्धा थोडासा केक घेऊ लागतो. तर नंदिनी आणि ही रम्या दोघी एकमेकींच्या मिठीमध्ये पडलेले असतात. त्यानंतर इकडे मामी आता रम्याला आणि वसू आत्याला एक रूम देतात आणि त्यांची ती रूम त्यांना आणून दाखवतात आणि बोलतात की ही तुमची रूम. मामीच्या ज्या दोन मुली असतात त्या मुलीची ओळख ही मामी आता या वसू आत्याला आणि या रम्याला करून देतात. आणि लगेच आता नेमकं गरम पाणी कुठे आहे, गार पाणी कुठे आहे हे सुद्धा मामी ह्या दोघींना सांगतात आणि आंघोळ्या करण्यासाठी सांगतात. नंतर आता इकडे मामी व मुली बाहेर जातात. तर इकडे ही वसू आत्या पटकन दरवाजा लॉक करते आणि रम्याला बोलते की रम्या कशाला तू ती सुरी बाहेर काढली होतीस ग, आपला प्लॅन सक्सेस झाला पाहिजे ना, तुला काही समजतंस का? त्यानंतर इकडे ही रम्या बोलते की अगं मला कशाला लावतेस तू त्या नंदिनीबरोबर एवढं गोड बोलायला, मला नाही जमणार, मला त्रास होतोय असं पण ही रम्या आपल्या आईला सांगते.
माझ्या पार्थच्या हातून केक खाताने मला अजिबात सहन होत नव्हता गं, असं पण इकडे रम्या ही या आपल्या आईला सांगते. तर आई बोलते की तुला जर ह्या पार्थशी लग्न करायचं असेल ना तर त्या दोघांशी तुला गोड बोलावं लागणार आहे, सर्व सहन करावं लागणार आहे, असं पण इकडे आता ही आत्या आपल्या मुलीला बोलते. तर इकडे रम्या लगेच बोलते की आई अगं तू हे लग्न कसं थांबवणार आहे, तुझा पुढील प्लॅन नेमकं काय आहे आई, मला हे सांग तू पहिलं, असं रम्या ही आपल्या आईला बोलते. आत्या काही रम्याला पुढचा प्लॅन सांगण्यास तयार नसते. रम्याला ही बोलते की जा तू फ्रेश हो. आता इकडे ही नंदिनी बाहेर असते. त्यावेळेस आरुषी त्या नंदिनी आणि पार्थसाठी कुल्फी घेऊन येते. तर आता इकडे आरुषी बोलते की बघ ताई तुमच्या दोघांसाठी आणली. तर नंदिनी बोलते की पार्थला पण देऊ नको ती कुल्फी आणि तू पण खाऊ नको, अगं घसा दुखतो तुला कळतं का काही, असं पण ही नंदिनी आता आरुषीला बोलते. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी जेव्हा ह्या आपल्या आरुषीशी बोलत असते तेवढ्यामध्ये मुक्ता तिथे येते. आता मुक्ता तिथे आल्यावर नंदिनी खूप खुश होते. नंदिनी बोलते की काय मुक्ता कसं येणं केलं. तर आता इकडे ही मुक्ता सांगते की सागरला पत्रिका मिळाली मग यावंच लागलं ना, सागर आणि मी आले, असं पण ही मुक्ता आता या नंदिनीला सांगते. इकडे आता सागर पण या पार्थशी बोलत असतो. दोघे खूप खुश असतात. सागर व पार्थ गप्पा मारत असतात. तर आता इकडे पार्थ या सागरला सांगतो की सर्व काही खरेदी जी केली ती घरच्यांनीच केली. त्यानंतर इकडे सागर बोलतो की हो का, नंदिनीच्या चॉईसचं काहीच घेतलं नाही का? तर आता पार्थ थोडंसं लाजू लागतो. तर आता इकडे हा सागर बोलतो की अरे परवावर आलंय तुझं लग्न, अजून काय काय बाकी आहे सांग मला. तर आता पार्थ बोलतो की सर्वच काही बाकी आहे. तर इकडे हा सागर बोलतो की सर्व बाकी आहे मग तू केलं काय, निदान जेवण बिवण केलं की नाही, असं पण इकडे आता हा सागर जेव्हा ह्या पार्थला बोलतो तर पार्थ खूप हसत असतो. इकडे आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा पार्थ आपल्या हातामध्ये गुलाबाचं फुल घेतो आणि नंदिनीच्या समोर जातो आणि नंदिनीला बोलतो की I love you Nandini. आता ह्या पार्थने नंदिनीला प्रपोज केलेलं असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ह्या पार्थ आणि नंदिनीच्या मेहंदीचा कार्यक्रम सुरू असतो तिथे आपली जानकी आलेली असते आणि जानकी लगेच या नंदिनीला बघते आणि खूप खुश होते आणि बोलते की वाव नंदिनी. तर आता इकडे नंदिनीसुद्धा या जानकीकडे बघत राहते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.